शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. VST शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते, शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क 9665989111, 8625060787. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये सध्या सावळा गोंधळ निर्माण झालाय. प्रशासन मोठ्या प्रमाणात वसुलीकरणामध्ये गुंतलेलं दिसून येत आहे. त्यामुळं गणेश नाईक सातत्यानं नवी मुंबई महानगरपालिकेवर आणि सिडकोवर प्रहार करताना दिसून येत आहेत. त्यामुळं नवी मुंबई महानगरपालिकेच्या नगररचनेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात गोंधळ निर्माण झालेला आहे. त्यामुळं महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर गणेश नाईक सडकून टीका करतायत. पहा गणेश नाईक नेमकं काय बोलतात.
मंत्रिमंडळ, अधिकारी, we are trustee of it. आपण त्याचे विश्वस्त आहोत. विश्वस्ताने जास्ती मस्तीत नाही वागायचं, विश्वस्ताने गोड गुलाबीने वागायचं, जनतेचा जो मनाचा ठाव आहे तो घ्यायचा. आता आपल्या सोमनाथ म्हणून आमच्याकडे एक केकान नावाचा प्लॅनर आहे, सोमनाथ केकान. तर शेवटी किती चांगलं कोणी ते निर्माण केलं ना, त्यामध्ये त्याला गालबोट लावण्याची प्रवृत्ती असतेच की नाही? का नाही? तुमच्याकडे सुद्धा इथे चिटर लुटर लोकांचे टोळे आहेत. एक जमीन चार चार लोकांना विकलेले आहेत का नाही दलाल? का नाही? सातबाऱ्याचा उतारा, एकच उतारा चार लोकांना. जसं असं बोर्ड लिहिलं असतं ना, बिहेवियर फ्रॉम डॉग्स, कुत्तों से सावधान, तर दलालों से सावधान. म्हणजे सगळे दलाल नालायक नाहीत, त्याच्यातले चांगले पण आहेत. अरे गोरगरिबांना फसवून अशा प्रकारचं क्षणिक पैसा करून सुख घेणाऱ्या. आता मी येताना बोललो की 2-2 गुंठ्याची फार्म हाऊस आहे. किती? 2. तो फार्म हाऊसने दारू प्यायचा, रविवार शनिवार रविवारची सोय आहे ती. तर बघा बऱ्याच सगळे हातले बघा. म्हणजे बाब अशी की आपल्या कुटुंबासमवेत यावं ही गरज आहे, परंतु नुसती दारू पिण्यासाठी, जुगार खेळण्यासाठी त्या फार्म हाऊसचा उपयोग होता कामा नये. आपल्या मुलाबाळांना आणा, आपल्या आई वडिलांना आणा, मित्रांना आणा. आणि म्हणून जरा महेंद्रजी थोडी अशा फार्म हाऊसकडे जरा लक्ष ठेवा. नाही, लक्ष म्हणजे त्या ठिकाणी कुठल्याही गोष्टीच्या अतिरेक होणार नाही. आता काही काही आपले लोक आपलेच काही थोडी घ्या, थकल्या वागले थोडी घ्या. राज्य शासनाचा आमदार तो थोडी असे बोलणं म्हणजे दारूबंदीच्या मोहिमेचा वाट लावण्याचा कामधंदा आहे. कुठला?
लोकांनी आपसात चर्चा केली आणि थोडी घेतली तरी चालेल बोलले, ते त्यांचा तो अधिकार आहे. पण एकदा तुम्ही इलेक्टिव्ह प्रतिनिधी झाले का तुमचा तो अधिकार संपुष्टात येतो. एकूणच खरं म्हणजे या कर्जत मी रिलायन्सचा नेता होतो. हजारोच्या संख्येनं कॉन्ट्रॅक्टमध्ये कर्जत, खालापूर, पनवेल, उरण, पेण इथली लोक नोकरीला लावली. आणि त्याच्यामध्ये सगळ्या अख्ख्या मैडम, पूरे रायगढ़ जिले के लोगों का मेरे पे प्यार है. एवरी सब. आता पालघरला जातो ना, ऑल पार्टी, एकनाथजी शिंदेची शिवसेना पण येते, उद्धवजी ठाकरेची शिवसेना पण येते, शरद पवार साहेबांची NCP येते, अजितदादांची NCP येते, भाजप तर आपापच येते कारण मी भाजपमध्ये, CPM वाले, मनसेवाले, तनसे धनसे सगळेच येतात, कारण आपण सगळ्यांशी प्रेमाने वागतो. आपल्याकडे सिराज भाई क्या है, नवी मुंबई में धर्म है, जात है, भाषा, वर्ण, वर्ग नहीं, मुंबई इक्वल इक्वल, सगळ्यांचं अधिकार सारखे आहेत. आणि म्हणून या ठिकाणी चांगल्या प्रकारची ही वास्तू उभी राहिली. भविष्यकाळात या वास्तूतून गोरगरिबांना चांगलं मदत होईल. जे ट्रेडिशनल रस्ते आहेत, जुने रस्ते, त्या रस्त्यात डांबरीकरण करायला फॉरेस्टचा अडथळा येणार नाही, हा शब्द गणेश नाईक. टोटल धोरण घेतलेलं आहे. बाकी नवीन कोणी सांगत का आता इथे ते बाब तपासून बघितलेलं आहे. काय बाब तपासून सर्व अधिकाऱ्यांनी म्हणजे वन रक्षक, वनपाल, RFO.